गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याभोवती तात्काळ काढावे व अन्य काही मागण्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ महापालिकेच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा नगरपालिकेच्या वतीने बांधण्यात आला होता. त्या ठिकाणी अतिक्रमण करण्यात आले. त्यामुळे रस्त्यावर ये जा करणाऱ्या वाहनांचा अपघात होत आहे. अनेक जण जखमी देखील झाले. तसेच काही वाहनं पुतळ्याभोवती असलेल्या कंपाऊंडला धडकत आहेत. त्यामुळे पुतळ्याचा अपमान होऊन अनुचित प्रकार घडू नये यासाठी वेळोवेळी महापालिकेला निवेदन दिलंय, पण महापालिकेने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तसेच इचलकरंजी महानगरपालिकेमधील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्य सभागृहाचे काम अत्यंत संथगतीनं सुरू आहे. ते येत्या 14 एप्रिलच्या आत पूर्ण करावे व इचलकरंजी शहरातील झोपडपट्टीमधील प्रलंबित घरकुल योजनेचे काम मंजूर करून तात्काळ सुरू करावे. सन 2019 व 2021ला फोन निवेदन आंदोलन केलं आहे, तरी देखील महापालिका अजूनही प्रलंबित काम ठेवली आहे. या मागण्यांसाठी आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आज मोर्चा व निदर्शने करण्यात आली. यावेळी सुनील जावळे, नरेश नगरकर, अरुण कांबळे, विनायक जावळे, अंकुश लाखे, लक्ष्मी गारवे, जयश्री गागडे, दशरथ जावळे, राहुल जावळे, शशिकांत लाखे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.